तार चोरांच्या मुसक्या आवळल्या, धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई, 2 लाखांचा मुद्देमाल जप्त. धुळे तालुका पोलिसांनी इलेक्ट्रिक तार चोरीचा एक मोठा गुन्हा उघडकीस आणत धडाकेबाज कामगिरी केली आहे. तालुक्यातील जुनवणे शिवारात शेतातील विजेच्या खांबावरून 450 फूट ॲल्युमिनियमची तार चोरून नेल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील आणि त्यांच्या पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ तपासाची सूत्रे हलवली. स्थानिक नागरिकांची सतर्कता आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे आरोपींचा माग काढण्यात यश आले. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे शिरूर गावातून पाच संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून चोरीला गेलेली 10,500 रुपये किमतीची तार आणि गुन्ह्यासाठी वापरलेली 2 लाख रुपयांची बोलेरो पिकअप गाडी असा एकूण 2,10,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात आणखी साथीदारांचा शोध सुरू असून पुढील तपास पोलीस हवालदार मनोज शिरसाट करत आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा 605/25 BNS कलम 303, 126(2) वगैरे दाखल होता. याच्यामध्ये MSCBची इलेक्ट्रिक वायर चोरीबद्दल तक्रार होती. याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला रंगेहात पकडला. त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून चार आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले. त्यांनी या संदर्भात जी गाडी वापरली होती, बोलेरो पिकअप, ती पण जप्त केली. एक मोटरसायकल पल्सर आहे, ती पण जप्त केलेली आहे. असा एकंदर 2 लाखाच्या वर जवळपास गाडी माल तो जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे. अजूनही चोऱ्या निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यात अधिक तपास चालू आहे.